मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Shiv Sena Eknath Shinde पक्षाचे नाशिक उपमहानगर प्रमुख आणि अशोकनगरच्या राज्य कर्मचारी हाऊसिंग सोसायटीचे संचालक श्री अरुणभाऊ घुगे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. अरुणभाऊ घुगे यांना आमदार सुहासअण्णा कांदे, पालकमंत्री दादाजी भुसे, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना नेते विजय आप्पा करंजकर, माजी समाजकल्याण मंत्री बबनराव घोलप, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, राजू अण्णा लवटे, नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, रवींद्र धिवरे, इंद्रभान सांगळे, दीपक मौले, KL Mhaske sir, DL Mhaske sir, Avinash Sonawane sir यांनी शुभेच्छा दिल्या. अरुणभाऊ घुगे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी घरगुती स्वरूपामध्ये अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री रवी गाभणे, विजय बुरकुल, दीपक नागरे, योगेश बेलदार, रवी देवरे, संजय नाना गायकवाड, संदीप भालेराव, दीपक नागरे, सोमनाथ नागरे, अरुण नागरे, प्रकाश नागरे, वैभव नागरे, गणेश शिंदे, योगेश शिंत्रे, नितीन घुगे, नरेंद्र देसले, भगवान काकड, गोविंद ताडगे, अमोल दराडे, संतोष कुलकर्णी, MJ Awhad sir, Om Kakad, Mahesh Sanap, Avi Kedar, Saurabh Nagare व हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. चिरंजीव अक्षय घुगे यांनी सर्वांचे आभार मानले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.